श्री साईबाबांच्या पुण्यनगरीत श्री साईबाबांनी जो सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश दिला आहे, या तत्वाचं पालन करून शिर्डी येथील हॉटेल साई संगम येथे आर झुनझुनवाला हॉस्पिटल पनवेल आणि साई संगम सेवाभावी संस्था, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहता आणि संदीपभाऊ सोनवणे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू चिकित्सा शिबिर पार पडले. या शिबिराला शेकडो रुग्णांची उत्स्फूर्त गर्दी पाहावयास मिळाली आहे. ही मोफत सेवा आम्ही गरजूवंतांसाठी अगदी मोफत ठेवली असून आम्ही ठेवलेल्या पहिल्या मोफत शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादाबद्दल साई सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांनी सांगितले.
आज साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये बाबांनी जो सबका मालिक एक हा संदेश दिलेला आहे, श्रद्धा सबुरी हा संदेश दिलेला आहे, त्या संदेशाचा आम्ही मार्ग हे म्हणजे तत्वपालन करून आज आम्ही आर झुनझुनवाला हॉस्पिटल पनवेल, साई संगम सेवाभावी संस्था, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहता आणि संदीप सोनवणे मित्रमंडळाच्या तर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम गोरगरिबासाठी एक म्हणजे प्रेरणादायक आहे की नाही, आम्ही कोणत्याही हेतूने हा म्हणजे फायद्याने हा कार्यक्रम ठेवलेला नाही, एक सेवा म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारे जेवढे डोळ्याचे आजार आहे, कोणत्याही प्रकारे एक रुपया न घेता त्यांचे ऑपरेशन असू, त्यांची तपासणी असू, हे आमच्या मार्गदर्शनामुळं हे होऊ राहिलं. हे याच्यात आम्हाला सहकार्य केलं आहे पनवेलचं हॉस्पिटल आहे आर झुनझुनवाला, त्यांचा मी फार फार आभारी आहे. आणि आज ही गोरगरीब कालपासून इथं येत आहे खेड्यापाड्यातून आणि हे गोरगरिबापर्यंत पोहोचाव्यासाठी मी प्रत्येक खेड्यापाड्यात ही याची ॲडव्हर्टायझिंग केली आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे. आणि जी सेवा करून आपल्याला आनंद मिळतो तो आनंद खूप चांगला मिळाला आहे, खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि अशी कार्यक्रम आम्ही हा पहिल्यांदाच मी कार्यक्रम ठेवलेला आहे. याआधी बरेच आम्ही सामुदायिक विवाह असू, परत भजन संध्याचे कार्यक्रम असू, खूप आम्ही सामाजिक कार्य केलेलं आहे. पण ह्या कार्यात बी आम्ही आता इथं ॲग्रेसिव्ह झालेला आहे. पहिला कार्यक्रम सगळ्यांनी भरभरून साथ दिला, त्याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे. त्यामुळे आम्ही पुढचे येणारा कार्यक्रम आणखीन मोठ्या प्रमाणात करू. आणि माझ्या मित्रमंडळांचं मी सगळ्या मित्रमंडळाचं मी फार फार आभारी मानतो की ते मला प्रत्येक पावला पावला साथ देता. प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, कारण की खूप माझे मित्रमंडळ मोठं आहे, तरी मी त्यांचा फार फार आभारी आहे. आणि यामध्ये मीडियावाल्यांनी मला खूप मदत केली. कोणत्याही प्रकारे माझ्याकडून पैसे नाही घेता सगळ्या खेड्यापाड्यात लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. मी त्यांचं मी फार फार आभारी.
या ठिकाणी आमचे मित्र संदीपभाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली व साई संगम सेवाभावी संस्था यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी आपण बघतच आहोत किती गर्दी आहे.
असं नेत्र तपासणी व मोतीबिंदी शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी संदीप भाऊनी जे त्यांचं कार्य दाखवलेलं आहे आणि प्रत्येक वार्डमध्ये किंवा प्रत्येक गल्लीमध्ये त्यांची गाडी फिरलेली आहे का मोतीबिंद हे शिबिर ठेवलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही यावे. आणि या ठिकाणी आपण बघत आहात का सगळे वयस्कर लोक भरपूर या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना माझ्या APJ Abdul Kalam संस्थेच्या वतीने त्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्यांचे या मागे पण त्यांचे खूप कार्यक्रम झालेले आहेत, सामुदायिक विवाह असो किंवा बॉडी शो असो, म्हणजे तरुणांना जी उत्साह वाढते बॉडी शो बघण्यासाठी, त्यांनी या ठिकाणी बाहेरचे जे बॉडी बिल्डर्स असतात त्यांना पण ते इथं आणून आम्हाला ते शो दाखवित असतात. आज खूप आनंद वाटला, त्यांनी या ठिकाणी नेत्र शिबिर ठेवलेलं आहे आणि मी त्यांना या वतीने त्यांना हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आम्ही शिर्डीतलेच आहे प्रॉपर. माझं नाव नंदा संजय जाधव, शिर्डी, राहणार शिर्डी. शिबिर एकदम छान वाटलं. जे संदीप भाऊनी जे साईबाबांच्या नगरीमध्ये संदीप सोनवणे जे साईबाबांच्या नगरीमध्ये त्यांनी जे शिबिरचं आयोजन केलं ते खूपच छान आहे. सकाळी आम्ही आत इथं आल्याबरोबर आम्हाला चहा नाश्ताची सोय होती आणि त्यांनी जे आपल्या बाबांच्या पुण्यनगरीमध्ये हे जे आणलं हे शिबिर ते खरंच खूप चांगलं आहे आणि भाविकांचं पण खूप आहे. लांबून लांबून लोक जे आले त्यांच्यासाठी पण खूप छान आहे ना, माझ्यासाठी पण छान आहे. मी माझ्या स्वतःचे डोळे चेक केले आणि माझी मोठी बहीण आहे, तिचे पण मी डोळे चेक करा. ती राहुरीहून आली, तिच्या संग तिचे पण डोळे चेक केले. मोतीबिंदूचा त्रास होता वर्षापासून. ती इथं आल्यामुळे तिला चेक केल्यावर त्यांनी सांगितलं बा आम्ही पनवेलला शिबिराला ऑपरेशनला नेऊ बा तुम्हाला. आणि इथं येऊन तिला आनंद झाला आणि आम्ही इथं जे आले जे सगळी इथली सोय बघून, इथले सगळी टीम बघून आम्हाला त्याचा खूप आनंद झाला.
हा, आणि कारण संदीप भाऊ, मी त्यावेळेस जेव्हा त्यांना पाहिलं ना संदीप भाऊंना, मग त्यांनी सांगितलं, बाई ताई तुम्ही कुठून आला? तर म्हणलं राहुरीवरनं आले. म्हणे, ठीक आहे ठीक आहे, चला, मी काही नाही, काही त्रास होणार नाही, काही नाही, तुम्ही बिनधास्त जा, आपल्या याच्यावर जा, काही तुमची सगळी सोय वगैरे केलेली, काही प्रॉब्लेम नाही, घाबरायचं वगैरे काही नाही. त्यांनी खूप म्हणजे खूप हे केलं.
ते साईबाबांनी त्यांच्या कार्यकिर्दीला खूप यश द्यावा आणि बाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना, जे संदीप भाऊंनी जे आजचं जे हे केलंय सहकार्य सर्व भाविकांना यांना, त्याच्यात त्यांना खूप यश द्यावा एवढं मी साईबाबा चरणी त्यांची प्रार्थना करते की बाबा त्यांनी बाबांनी त्यांच्या हाताला यश दिलं आणि त्यांच्या माध्यमातून ना अनेक ठिकाणी लोक आले, काही ना संगमनेर, बीड, जालना अशा अनेक ठिकाणचे लोक आले.
यश द्यावा.
त्यांना सर्वांना त्यांच्या मार्फत एक दृष्टी मिळणार आहे आणि ते बाबाच्या नगरीत आले, त्यांचं ते सगळं सक्सेस पण होणार आहे आणि खूप काही त्यांचे म्हणजे सगळे भाविक आहे बा आभारी त्यांचे की संदीप भाऊनी जी आजची ही सोय केली ना ती खूप छान आहे. आणि त्यांनी हे
त्यांनी भरपूर छान सोय केली, नाश्ते वगैरे सगळे जाणाऱ्यांना.
काही भाविक येणार कालपासून आले,
काही काही पाथर्डीवरून आले, ते तर रात्रीच बिचारे आलेले, त्यांनी रात्रीपासून त्यांची खूप काळजी घेतली संदीप भाऊनी. आम्ही सकाळी आलो, आमची पण खूप म्हणजे त्यांनी खूप सहकार्य पण केलं आम्हाला, एकदम खूप भारी पण वाटलं. मी तर म्हणते संजू भाऊंना खूप यश यावं, खूप खूप म्हणजे त्यांच्या हाताने सगळ्या समाजाची सगळ्यांची प्रगती त्यांच्या हातून व्हावा. त्यांना सगळ्यांकडून या सगळ्यांना खूप खूप म्हणजे आनंद, खूप आशीर्वाद, सगळ्यांनी त्यांना भरपूर आशीर्वाद द्यावा.
चांगलं व्हावं वगैरे पण खूप इच्छा पण आहे. तर स्वामी समर्थ कृपेने आणि साईबाबा कृपेने खूप खूप म्हणजे खूप त्यांची मी आभार मानते.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.